मान्सून कोकणामध्ये आलाही सव्वीस मेला. अनेक वृत्तपत्रांची हेडलाईन होती, पण ही वर्तमानपत्र फारशी जुनी नव्हती झाली, तेव्हाच बातमी आली मान्सून मुंबईमध्ये दाखल झाल्याची. मुंबईकरांची सकाळच प्रचंड ढगाळ होती. संध्याकाळ झाल्यासारखा अंधार मुंबईत पडला होता. त्यानंतर सुरुवात झाली ती मुसळधार पावसाला. काही वेळातच माध्यमांमध्ये मुंबईतले सगळे तुंबलेले रस्ते, सखल भागामध्ये साचलेलं पाणी, लोकल आणि मेट्रो सेवेला बसलेला फटका याबद्दलच्या बातम्या आणि फोटोज यायला सुरुवात झाली. जवळपास एका तासात मुंबई ठप्प झाली आणि लागलीच बातमी आली मुंबईमध्ये एका तासात एकशे चार एम एम पाऊस पडल्याची. मुंबईत नेमकं काय घडलं? मुंबईत एवढा पाऊस कसा आला? कुठल्या ठिकाणी काय नुकसान झालं? पाहूया आजच्या माहितीच्या आधारावर. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, मुंबईमध्ये एवढा पाऊस पडण्यामागचं कारण म्हणजे वेळेआधीच दाखल झालेला मान्सून. दरवर्षी साधारण जूनमध्ये मुंबईमध्ये पा पाऊस पोहोचतो, पण यावेळी मान्सून मे महिन्यातच मुंबईत दाखल झाला आहे. याआधी एकोणीसशे छप्पन आणि एकोणीसशे बासष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तरमध्ये मान्सून एकोणतीस मे रोजी मुंबईत दाखल झाला होता, पण यंदा मान्सून सव्वीस मेलाच मुंबईत दाखल झाल्याची घोषणा भा भारतीय हवामान काथा खाता विभागाने केलेली आहे. मुळात रविवारी पंचवीस मेच्या रात्रीपासूनच मुंबईमध्ये पाऊस सुरूच होता. सव्वीस मेला सकाळी या पावसानं जोर धरला आणि आत्तापर्यंत मे महिन्यात मुंबईमध्ये झालेल्या पावसाचा रेकॉर्ड तुटला. यंदा यंदा मे महिन्यात मुंबईमध्ये दोनशे पंच्याण्णव मिलीमीटर पाऊस आत्तापर्यंत पडला आहे. हा मागचा एकशे सात वर्षामधला रेकॉर्ड आहे. विशेष म्हणजे सव्वीस मेला मुंबईला ऑरेंज अलर्ट देण्यात आलं होतं, पण पावसाचा जोर इतका होता की मुंबईत रेल रेड अलर्ट देण्यात आला. आता हा रेड अलर्टसुद्धा खरा ठरला, कारण मुंबईच्या महत्त्वाच्या भागांमध्ये फक्त एका तासामध्ये एकशे चार मिलीमीटर पाऊस पडला. या अशा मुसळधार झालेल्या पावसामध्ये सगळ्यात पहिला फटका हा मुंबईच्या स्पीडला बसला. सकाळीच मुंबईच्या लोकल सेवेवर झाला. अनेक ठिकाणी लोकल ठप्प झाली तर अनेक ठिकाणी लोकल उशिराने धावत होती. सकाळी पावणे पाचच्या सु सुमारास मंत्रालय परिसरसुद्धा पाणी साचलं होतं. तर त्यानंतरच्या मुंबईच्या अनेक भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्याचा बातम्या यायला सुरुवात झाली. King Circle, Hindmata, Andheri, Sion, Matunga, Wadala, Chunabhatti, Churchgate, Masjid Bunder, Dadar, Hindmata Chowk अशा भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. Matunga railway station, Churchgate station अशा अनेक ठिकाणी पाणी साचल्याने वेस्टर्न, सेंट्रल आणि हार्बर रेल्वे लाईनवर प्रवाशांचा खोळंबा झाला होता. थोडक्यात मुंबईकरांचं जनजीवन विस्कळीत झालं होतं. पण या पावसाचा सगळ्यात जास्त फटका कुठे बसला असेल तर मेट्रो थ्रीला. मुंबई मेट्रोच्या क्वा लाईनला मुसळधार पावसामुळे वरळीतल्या आचार्य अत्रे चौक अंडरग्राऊंड मेट्रो स्टेशनमध्ये पाणी साचलं होतं. काही दिवसापूर्वीच मुंबईतल्या अत्यंत महत्त्वाकांक्षी अशा बी बी के सी ते आचार्य अत्रे गा गार्डन प चौकपर्यंत वरळी हा दुसरा टप्पा कार्यान्वित करण्यात आला होता. त्यामुळे मुंबईतल्या सार्वजनिक वाहतुकीवरचा ताण कमी होऊन प्रवाशांना दिलासा मिळेल अशी आशा व्यक्त करण्यात आली होती. मात्र भुयारी मेट्रो स्थानकाच्या लोकार्पणानंतर पहिल्याच पावसामध्ये मेट्रोची अक्षरशः पावसामध्ये अडकली आणि पावसाचा जोर वाढल्यावर लगेचच आचार्य अत्रे चौक मेट्रो स्थानकात पाणी गळायला लागलं. पाणी शिरल्यामुळे काही वेळ मेट्रोचे दरवाजे उघडले गेले नाहीत, त्यामुळे काही वेळ प्रवाशांना बाहेर पडता आलं नाही. बऱ्याच वेळानंतर मेट्रोचे दरवाजे उघडले, नंतर प्रवासी बाहेर पडले, पण पाणी निचरा होण्याची सिस्टीमसुद्धा अपुरी ठरली आणि प्रवाशांना पाण्यातूनच वाट काढत पुढे जावं लागलं. इथल्या प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार मेट्रो स्टेशनमध्ये धबधब्यासारखं पाणी पडत होतं. पाणी एवढं साचलं होतं की खबरदारीसाठी रेल्वेमधले स्वयंचलित जिने बंद करण्यात आले होते. एकाच पावसानं मेट्रो स्टेशनची ही अवस्था झाल्याने मेट्रोच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. तर दुसऱ्या बाजूला मुंबईतलं महत्त्वाचं हॉस्पिटल असणाऱ्या के एम हॉस्पिटलमध्ये पावसाने दाणादाण उडवली आहे. के एम हॉस्पिटलच्या ग्राउंड फ्लोअरमध्ये पाणी शिरलं आणि त्यानंतर लहान मुलांच्या I C यूला पाण्याचा फटका बसला. आधीच गर्दी असलेल्या या हॉस्पिटलमध्ये कित्येकांच्या अडचणीमध्ये पावसाच्या वाढत्या पाण्याची भर पडली. रुग्णांचे नातेवाईक पोर्चमध्ये असलेल्या बाकड्यांवर मांडी घालून बसले होते, तर हॉस्पिटलचे स्वच्छता कर्मचारी हे पाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होते. माहीम भागातील हाजी कासम चाळीमध्ये इमारतीचा काही भाग कोसळला, तर लोअर परेलसह काही भागामध्ये रस्त्यावर झाडं पडली. त्यामुळे पहिल्याच पावसात मुंबईतले मेट्रो स्टेशन, लोकल सेवा, हॉस्पिटल्स, मंत्रालय आणि रस्ते अशा सगळ्या महत्त्वाच्या ठिकाणी पाणी शिरलं असून त्यावर ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी सरकारवर टीका केली आणि प्रशासनाची नियोजन शून्यता आणि आपत्ती व्यवस्थापनातल्या त्रुटींवर बोटं ठेवली. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मुंबईत एवढा पाऊस पडलाच कसा? एका तासात एकशे चार मिलीमीटर पावसाची नोंद कशी झाली? यामागची शास्त्रीय कारण समजून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. यावर्षी मान्सून केरळ चोवीस मे रोजी दाखल झाला, तर दोन हजार नऊ सालानंतर पहिल्यांदाच केरळमध्ये मान्सूनच्या इतक्या लवकर आगमन झालं. त्यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट म्हणजे मा यावेळी मान्सून फक्त चोवीस तासात केरळहून महाराष्ट्रात पोहोचलं. शनिवारी केरळमध्ये पोहोचलेला मान्सून सोमवारी मुंबईत दाखल झाला. आता मान्सून एवढ्या वेगाने पुढे सरकला तर याचं कारण म्हणजे हवामानाची अतिशय अनुकूल स्थिती. सध्या हवामानात मोठा बदल घडवणारा एम जी ओ म्हणजेच मॅडन ज्युलियन ऑसिलेशन नावाचा घटक ॲक्टिव्ह आहे. याचाच मान्सूनवर मोठा परिणाम होतोय. एन जी ओ म्हणजे काय, तर ढग, वारे आणि हवामानाच्या दाबाची एक सिस्टम जी हळूहळू पूर्वेकडे सरकत असते. यात वारे दररोज सुमारे चार ते आठ मीटर प्रतिसेकंद वेगाने फिरतात आणि तीस ते साठ दिवसामध्ये सगळ्या पृथ्वीभोवती फिरतात. जेव्हा एम जी ओ अनुकूल अवस्थेत असतो तेव्हा भारतात पाऊस वाढतो आणि I am डीने बावीस मेला पावसाचा जो अंदाज दिला होता त्यानुसार एम जी ओ सध्या फेज फोरमध्ये म्हणजेच अनुकूल अवस्थेत आहे. त्यामुळे जोरदार पाऊस आणि वादळ येण्याची शक्यता आहे. बावीस मेला वर्तवण्यात आलेल्या पावसाबद्दलचा हाच अंदाज खरा ठरला आणि मुंबईत जोरदार पावसाला सुरुवात झाली. दोन्ही बाजूला येणाऱ्या वाऱ्यामुळे हवा आणि बाष्प भारतात आलं आणि पाऊस आणखीन वाढला, ज्यात भर पडली ती अरबी समुद्रात तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्राची कारणं. त्यामुळे मान्सून जलद गतीने सरकायला मदत झाली. याच कमी दाबाच्या क्षेत्रामुळे मा मागच्या काही आठवड्यामध्ये मुंबईत जोरदार प्री मान्सून पाऊस झाला होता, ज्यात मान्सूनच्या आगमनामुळे भर पडली. आता दक्षिण मुंबईच्या काही भागामध्ये तासाभरात एकशे चार मिलीमीटर पाऊस झाला, तर मुंबईच्या इतर भागांमध्ये पावसाचा जोर असाच होता. आता माध्यमांमध्ये याला ढगफुटी म्हटलं जात असलं तरी ही ढगफुटी नाही तर ढगफुटी सदृश पाऊस आहे असं तज्ज्ञांकडून सांगण्यात येत आहे. अद्याप याबद्दल कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे लवकर आलेला मान्सून आणि पावसाचा जोर वाढवण्यासाठी कारणीभूत ठरलेले वातावरणातले घटक हे मुंबईत तासाभरात एकशे चार मिलीमीटर पाऊस पडण्याचं मुख्य कारण आहे. त्यात मुंबईच्या ड्रेनेज सिस्टमचं पाणी निचरा करण्याची क्षमता जितकी आहे त्यापेक्षा जास्त पाऊस झाल्याने अडचणी आणखीन वाढल्या आहेत आणि मुंबईच्या सखल भागांमध्ये पाणी साचलंय असंही सांगण्यात येतंय. पण पहिल्याच पावसाने मुंबईची धांदल उडवली आहे. सकाळी तासाभरात पडलेल्या पावसानंतर अनेक ठिकाणचे रस्ते बंद करण्यात आले होते, जे दुपारनंतर पुन्हा खुले करण्यात सुरुवात झाली. पण सतर्कतेचा इशारा देऊनच सोबत मुंबईत संध्याकाळी सुद्धा हाय टाईटच म्हणजेच भरतीवेळी उंच लाटा येण्याचा इशारा देण्यात आला होता. त्यामुळे लोकांनी समुद्रकिनारी जाणं टाळावं असं आवाहन करण्यात आलं. पण आता पुन्हा मुसळधार पावसात मुंबई ठप्प होऊ नये म्हणून काय काळजी घेतली जाते, मेट्रोच्या लाईनचं नेमकं काय चुकलंय, या प्रश्नांची उत्तरं मिळवणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मुंबईतल्या या परिस्थितीबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तुम्ही कुठलं कुठे राहतात, तुमचं कुठलं ठिकाण आहे राहण्याचं, मुंबईत महाराष्ट्रात कुठे राहतात आणि तिकडे देखील असाच पाऊस झाला का, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच दमदार महत्त्वपूर्ण लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ब बाय आणि नमस्कार.